भिवंडी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निलेश सांबरे यांनी आज शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी वंचित बहुजन आघाडीनं त्यांना अप्रत्यक्ष पाठिंबा दर्शवलाय. त्यांच्या प्रतिस्पर्धी म्हणून केंद्रीय मंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे कपिल पाटील तसंच राष्ट्रवादी काँग्रेसकडून सुरेश म्हात्रे हे उमेदवार आहेत. निलेश सांबरे यांनी आपल्या भाषणात समाजातील वंचित घटकांना सबलीकरणाचं आश्वासन दिलंय. त्यांनी म्हटलं आहे की ते निवडून आल्यास स्थानिक समस्यांवर त्वरित लक्ष देतील आणि विकासाच्या दिशेनं पाऊल टाकतील. त्यांच्या उमेदवारीमुळे या निवडणुकीत तीव्र स्पर्धा निर्माण झाली आहे. ठाण्यातील अनधिकृत बांधकामांविरोधात आमदार संजय केळकर यांनी नागपूर अधिवेशनात आवाज उठवताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कठोर कारवाईचे निर्देश दिले होते. मात्र तत्कालीन आयुक्तांनी कारवाईचा केलेला फार्स नवीन आयुक्तांची नियुक्ती झाल्यानंतरही ठाण्यात आजही अनधिकृत बांधकामं सुरू असल्याचा संताप आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केलाय. ठाण्यातील अनधिकृत बांधकामांचा मुद्दा आमदार संजय केळकर यांनी नागपूर अधिवेशनात गाजवला. त्यावेळी आमदार संजय केळकर यांनी ठाणे महापालिकेचे अधिकारी आयुक्तांच्या आदेशाची कशी पायमल्ली करतात याकडे लक्ष वेधलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी कारवाईचे निर्देश दिल्यानं तत्कालीन आयुक्त अभिजित बांगर यांनी मोहीम हाती घेतली. परंतु या बांधकामांना जबाबदार असलेल्या एकाही अधिकाऱ्याला निलंबित केलं नाही. केवळ एका सहाय्यक आयुक्ताला सक्तीच्या रजेवर पाठवून कारवाईचा फार्स केला. याबद्दलची खंत आमदार संजय केळकर यांनी नवीन आयुक्त सौरभ राव यांच्याकडे व्यक्त केली आहे. काही ठिकाणच्या बांधकामांचे तपशील तक्रारदारांनी सादर केले, परंतु कारवाई शून्य. 72 माणसं या शहरात एका इमारत दुर्घटनेत मृत्युमुखी पडली, तरीसुद्धा प्रशासनाला अजूनही जाग आली नाही. उथळसर प्रभाग समिती क्षेत्रातील पहिली राबोडी येथे एका हॉटेल मालकानं आपल्या हॉटेलच्या इमारतीवर बेधडकपणे बेकायदा मजले उभारण्यास सुरुवात केली आहे. या विरोधात राबोडीतील एका तक्रारदारानं दाखल केलेल्या रिट पिटिशनवर उच्च न्यायालयानं ठाणे महापालिकेला आदेश देऊन सुरू असलेलं अनधिकृत बांधकाम रोखण्याचं बजावलं. न्यायालयानं स्पष्ट निर्देश देऊनही उथळसर प्रभागाचे अधिकारी डिम्म असल्याचं तक्रारदारानं निदर्शनास आणले. ही बाबही आमदार संजय केळकर यांनी आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिली आहे. अशीच परिस्थिती बाळकुम, ढोकाळी, कळवा, मुंब्रा, वागळे इस्टेट, कोपरी आदी भागातही आहे. कळवा प्रभागात विटावा परिसर आणि खाडी भागात तर राजरोसपणे बांधकामं सुरू असून तक्रारींना वाटाण्याच्या अक्षता लावल्या जात आहेत. येथे कारवाईचा केवळ फार्स न करता प्रत्यक्ष ठोस कारवाई करण्याची मागणी नागरिक करत आहेत.
सध्या आचारसंहिता सुरू असून आयुक्तांनी ही बांधकामं तोडण्याची मोहीम हाती घेण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिले आहेत. मात्र तरीही या प्रभागात अनधिकृत बांधकामं मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं आमदार संजय केळकर यांनी आयुक्त राव यांच्या निदर्शनास आणून कठोर कारवाईची मागणी केली आहे. जानेवारीमध्ये गुन्हे शाखेनं एमडी पावडर तयार करणारी एक फॅक्टरी उद्ध्वस्त केली होती. त्यावेळी 7 आरोपींना अटक करण्यात आली होती, तर काही जण फरार झाले होते. या अनुषंगानं तपास करत असताना आरोपी विजय पाल आणि बिंदू यांचा शोध घेत असता या आरोपींनी उत्तर प्रदेश येथे एमडी पावडर तयार करणारा कारखाना सुरू केल्याची माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस उपायुक्त शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली पोळ आणि त्यांच्या पथकानं जौनपूर आणि आझमगड उत्तर प्रदेश येथे जाऊन बनारस उत्तर प्रदेश STFचे अप्पर पोलीस अधीक्षक विनोद सिंग, पोलीस निरीक्षक अनिलकुमार सिंग आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीनं आरोपी संदीप तिवारी वाराणसी, ललित उर्फ सोनू, राकेशचंद्र पाठक वाराणसी, अनिल शिव आसरे जयस्वाल नालासोपारा, निलेश श्रीधर पांडे उत्तर प्रदेश, विजय रामप्रसाद पाल वाराणसी, बिंदू उर्फ जिलाजीत जोखाई पटेल वाराणसी यांना अटक करण्यात आली आहे. तसंच त्यांच्याकडून आझमगड येथील कारखान्यातून 25 ग्रॅम MD powder तसंच केमिकल मिक्स करून 20 किलोपर्यंत MD हा अंमली पदार्थ तयार होत असलेले मिश्रण, आरोपी वापरत असलेली क्रेटा कार, इतर साहित्य असे 20,18,49,716 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय.
तर आव्हान काय कराल तरुण पिढी?
निश्चित आपल्याला जाणवतं आहे की ठाणा पोलीस आयुक्तालय असेल किंवा इतर कुठल्या सिटीज असतील याच्यामध्ये ड्रग विक्री असेल किंवा ड्रगचं सेवन असेल हे वाढत आहे आणि याच्याविरुद्ध कारवाई करण्यासाठी पोलीस नेहमी ससज्ज आहेत. परंतु नवीन पिढी असेल किंवा पॅरेंट्स असतील यांनीसुद्धा याच्यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे. विशेष करून स्कूल्स आहेत, कॉलेजेस आहेत, यांनीसुद्धा याच्यामध्ये लक्ष देणं गरजेचं आहे की आपल्या इन्स्टिट्यूशनच्या आसपास अशा प्रकारचा कुठला प्रकार चालतोय नाही चालतोय याच्यावरती लक्ष या इन्स्टिट्यूशनने ठेवून तशी काय माहिती असेल तर ते पोलिसांना शेअर करायला पाहिजे. पॅरेंट्सनी आपली मुलं जी आहेत ही कुठं जात आहेत, कुठल्या पार्टीजला जात आहेत, काय करतायत, कुठल्या पदार्थाचं सेवन करतायत त्याच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे. आणि तरुण पिढीनेही हे व्यसन आहे याच्यामध्ये पूर्ण करिअर खराब होतं, पूर्ण लाईफ खराब होते, पूर्ण फॅमिली खराब होते. तर याच्याऐवजी आपण चांगला काहीतरी मार्ग पत्करणं गरजेचं आहे, ना की ही नशा केल्यानंतर त्या फिजिकलीसुद्धा मेडिकलीसुद्धा काही प्रॉब्लेम क्रिएट होतात. तर ह्या अवॉइड करणं हे नवीन पिढीनं आपण आव्हान म्हणून स्वीकारायला पाहिजे.
मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी मावळी मंडळ शाळेच्या विद्यार्थ्यांची रस्त्यावर जनजागृती. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी ठाण्यातील श्री मावळी मंडळ स्कूलच्या शेकडो विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र पाठक, ठाणे शहर वाहतूक उपायुक्त विनयकुमार राठोड, वाहतूक पोलीस निरीक्षक रामचंद्र मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली मतदान जागृती अभियानात भाग घेतला. काल सायंकाळी घेण्यात आलेल्या कार्यक्रमात शालेय विद्यार्थी आणि शिक्षकांनी मतदान जागृतीचं तसंच मतदान संदेशाच्या घोषवाक्याचे फलक हाती घेऊन नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. ठाण्यातील तीन हात नाका येथे काल सायंकाळी पार पडलेल्या या कार्यक्रमाला ठाणे वाहतूक विभागाचंही सहकार्य लाभलं. संस्थेचे अध्यक्ष सुधाकर मोरे, शाळेचे CEO प्राध्यापक डॉक्टर नरेंद्र पाठक यांनी मतदान जागृती अभियानात सहभागी झालेल्या विद्यार्थी आणि शिक्षकांचं कौतुक केलं. लोकशाहीनं नागरिकांना दिलेला मतदानाचा अधिकार लोकशाहीचा आधारस्तंभ आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी निवडणुकीत मतदान करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. त्यासाठी आमच्या विद्यार्थ्यांनी हे मतदान जागृती अभियान राबवल्याचं त्यांनी शाळेच्या मुख्याध्यापिका उत्कर्षा हवालदार यांनी सांगितलं. यावेळी येथून मार्गस्थ होत असताना सिनेदिग्दर्शक विजू माने यांनीही या उपक्रमाची स्तुती करून मतदानाचा हक्क बजावण्याचा संदेश दिला. दरम्यान मतदान जागृती, मतदान हक्क असे विषय आता शालेय अभ्यासक्रमात समावेश करावेत अशी अपेक्षा शिक्षक आणि पालकांनी व्यक्त केली.
मतदान हा एक लोकशाहीचा उत्सव आहे. भरपूर लोक दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्र राज्यात येतात आणि परत त्यांच्या राज्यात जात नाही मतदान करायला. अशा लोकांना समजवण्यासाठी आमच्या शाळेने ही रॅली काढली आहे. हा खूप नेक विचार आहे. याच्याने आपल्या भारताची प्रगती होईल अशी याची मला नक्की आश्वासन आहे. आणि शेवटी मी सगळ्यांना अशी विनंती करीन की या लोकशाहीच्या उत्सवात सगळ्यांनी भाग घ्यावा.
प्रतिज्ञापत्रात नमूद करण्यात आलेल्या आकडेवारीनुसार खासदार राजन विचारे यांच्या संपत्तीत 5 वर्षात 10 कोटींची वाढ. खासदार राजन विचारे यांच्या संपत्तीमध्ये मागील 5 वर्षात 10 कोटींची वाढ झाली आहे. कर्ज 3.25 कोटी असून 3 गुणे कमी झाले असल्याचं त्यांनी दिलेल्या प्रतिज्ञापत्रात नमूद करण्यात आले. विचारे यांनी उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांच्या संपत्तीची माहिती प्रतिज्ञापत्रात दिली आहे. त्यांच्याकडे 1,20,000ची रोकड आहे, तर पत्नी नंदिनी विचारे यांच्याकडे 60,000ची रोकड आहे.
जंगम मालमत्ता 1,32,55,000 तर पत्नीकडे 2 कोटी 40 लाख, स्थावर मालमत्ता 5,64,45,000 तर पत्नीकडे 74,56,000. खासदार राजन विचारे यांच्यावर 3,24,78,000चं कर्ज तर त्यांच्या पत्नीवर 94,20,000चं कर्ज आहे. वारसा हक्कानं 16,94,000ची त्यांना संपत्ती मिळाली असून खासदार विचारे यांच्या विरोधात 6 गुन्हे दाखल आहेत. 5 वर्षांपूर्वी त्यांची संख्या 9 होती. खासदार विचारे यांच्याकडे एक चारचाकी गाडी आहे तर पत्नीकडे 2 गाड्या आहेत. रत्नागिरी आणि अलिबाग येथे शेतजमीन तर सरई येथे घर तर शहरातील विविध भागात खासदार विचारे आणि त्यांच्या पत्नीकडे 6 दुकानं आहेत. मागील वर्षी त्यांची एकूण संपत्ती 14,59,80,000 इतकी होती आणि त्यांचं शिक्षण FYJCपर्यंत झालं असल्याचं त्यांनी नमूद केलेल्या प्रतिज्ञापत्रात केलं आहे.